नमस्कार मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका. चेडा गोटा असो, देवींचे शिपाई असो, देव असो, देवी असो, अशी गुपित माहिती सांगणारं, सत्यावर माहिती सांगणारं, शोध करून अभ्यास करून वारवरधाऱ्या माणसांकडून लोकांना आलेल्या अनुभवावरून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला देत असतो, जेणेकरून तुम्ही कुठल्याही देवी दिक्कांच्या माहितीला वंचित नाही पडला पाहिजे. चेड्या गोट्यांविषयी असो, देवींच्या वाऱ्याविषयी असो, देवींच्या कौलविषयी असो, कुठल्याही प्रकारचे तुम्हाला बांधा असेल, तुम्हाला कौल लावून प्रसाद लावून द्यावाला बघायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे. काय अटी दिलेल्या त्या अटी वाचूनच मला कॉल करा. अन्यथा नसला केला तरी चालेल, प्रॉब्लेम हा तुमचा असतो, माझा नाही, मात्र लक्षात ठेवा. मंगळवार आणि शुक्रवार गादी ही न्यू शुक्ल चालवत असती, यावं आणि समोरासमोर मला काय असेल ते समस्या तुमची सांगावी, समोरासमोर पण देखील पाहिलं जातं, हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येकांचं मला एक कमेंट असते, प्रत्येकांचे मला भरपूर असे कॉल येत असतात, दादा भरपूर कर्ज झालं आहे, चेडा घेतला, देवाच्या वाऱ्या केल्या तरी सुद्धा कर्ज फिटत नाही, तरी सुद्धा कर्ज वाढतच चाललेले, बुवा बाबांनी फसवलं, या बुवा बाबाकडे गेलो, इंस्टाग्राम बघून गेलो, फेसबुक बघून गेलो, यूट्यूब बघून गेलो, पण मात्र काळीचा देखील फरक पडत नाही. काही काहींच्या अशा रिक्वायरमेंट मला येत असतात, म्हणून म्हणलं चला एखादा व्हिडिओ बनवून देऊया, जेणेकरून नागरिक हे जागृत होतील, भाविक भक्त हे जागृत होतील. माझा धर्म मित्रांनो हे सत्यावर सांगण्याचं कार्य मी करत असतो, जेणेकरून तुमच्या कुठल्याही बुवाबाबांपाशी लूट नाही झाली पाहिजे. सत्य सांगण्याचा माझा धंदा, मी नाही कुणाचा मंद, हे मात्र लक्षात ठेवा. माझी माहिती वरदाऱ्या माणसांकडून लोकांना आणायला अनुभवावरून पुजाऱ्यांकडून आम्ही माहिती घेत असतो आणि तुम्हाला देण्याचं कार्य करत असतो, जेणेकरून यूट्यूब चॅनलवर तुम्ही फसून व खऱ्या माहितीपासून तुम्ही वंचित राहू नये म्हणून मी सांगण्याचा प्रयत्न मात्र करत असतो. आजकाल दिखावा मोठा झालेला आहे, चैनी घालून मोठा झालेला आहे, कोण बघल तेव्हा गादी चालवत आहे, कोण तर धावजी पाटील घेऊन गादी चालवते, कोण काळाजी चालवते, पण त्यांना गच म कळत नाही. न्यू शुक्ल म्हणतात गेल्यानंतर एकवीसशे बावीसशे रुपयांची फी असते मित्रांनो. असे देखील फसलेले लोक मी बघितलेले आहेत मित्रांनो. दिखावा बोलण्यावरून पण जाऊ नका, समोरासमोर भेट द्या, फरक पडला तर कुठल्याही बुवा बाबाला काम द्या. कसं झालेलं आहे सांगायचं ईदभर जगाला दाखवायचं टीजभर, या लोकांचं काम झालेलं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. चला तर वेळ न घालता व्हिडिओला मात्र सुरुवात करूया. कायकांची रिक्वायरमेंट होती, दादा मला भरपूर कर्ज झालेलं आहे, मग हे कर्ज कुठलं असू शकतं? गाडीचं कर्ज असू शकतं का? का विनाकारण कर्ज होत चाललेलं आहे का? किंवा दवाखान्याचं कर्ज आहे का? आज जरी मी दहा रुपये ह्याच्याकडून काढले की त्याचे वीस रुपये होतात, वीसचे तीस रुपये होतात, पन्नास रुपये होतात, असं नुसतं कर्ज वाढत चाललेलं आहे. मस्त इन्कम आहे, लाख रुपये पेमेंट आहे, मस्त धंदा पाणी होतो, नेमका पैसाच टिकत नाही. फक्त कर्जवाल्यांचं कर्ज देखील फिटत नाही, कारण कर्ज वाढतच चाललेलं आहे. भरपूर प्रयोग केले, या बुवानं सांगितले कर काळूबाईच्या वाऱ्या, धावजी पाटलाच्या वाऱ्या, सप्तशृंगी मातेच्या वाऱ्या, पिरांच्या वाऱ्या, सर्वांच्या वाऱ्या केल्या, मात्र काडीचा देखील फरक पडला नाही. मग घेतल्या बरकत बुतल्या घेतल्या, ह्या अमुक तमुक केलं, मग काय काय बुवाने लिंब दिले, भारून दिले, हे केलं, उतार काढले, पातारे काढले, तरीसुद्धा माझं कर्ज हटलं नाही. मग आता करावे काय हा प्रश्न सर्वांना पडतो. पैसा तर भरपूर गेला, मग पहिलाच दुःखामध्ये होते, परत अजून दुःखामध्ये गेले, मात्र दोन तीन रुपये घालवून बसले, असा देखील तुमच्या मनामध्ये प्रश्न पडतात. असे देखील मी किस्से ऐकलेले आहेत मित्रांनो. माझी गादीवर काय काय गारणं मात्र गात असतात, त्यांचं मला बघवत नाही. मी काय काय गोष्टी अशा दिलेल्या आहेत मित्रांनो, जर गोरगरीब येत असेल तर मी पैशाचा लालची नाही आहे. मी मित्रांनो फक्त मित्रांनो भक्तींचा आणि मित्रांनो भाविक भक्तांचा, प्रेमाळूंचा मी मित्रांनो दयावान आहे, हे मात्र लक्षात ठेवा. मग मित्रांनो तुमचं कर्ज कुठलं आहे? बघा, कर्ज अनेक प्रकारचे असतात. गाडीला घेतलेलं कर्ज असू शकतं, घराचं कर्ज असू शकतं, विनाकारण झालेलं कर्ज असू शकतं, त्याच्यानंतर देवाला घेतलेलं कर्ज असू शकतं, आता तर नवीन झालेलं गेनमाळेचं पण कर्ज असू शकतं, सोन्या नाण्याचं कर्ज असू शकतं. कर्जाचे भरपूर असे साधन आहेत, भरपूर असे मित्रांनो कर्ज म्हणण्याचे कारण देखील आहेत. मग कर्ज हे तुमचं कसं नसावे आणि माझा उपाय तुम्हाला कसा चालेल मित्रांनो, हे मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे मित्रांनो. एक तरी गाडीचं कर्ज म्हणजे तुम्ही स्वार्थासाठी मोहमायासाठी घेता. बघा, माझ्याकडे दा माझ्याकडे समजा टू व्हीलर आहे, मला फोर व्हीलर घ्यायची आहे, कुणी घेतली तर मित्रांनो शेजारच्या लोकांनी मला फोर व्हीलर घेतली, मग मला पण फोर व्हीलर घेतली पाहिजे, मग मला किती का ऋण होईना. मग तुम्ही त्याचा मित्रांनो सामना करायला जाताय आणि शेवटी तुमचा तिथं चुच्चार होऊन जातो, तुम्ही ऋणामध्ये अडकताय, मात्र पैसे देखील सुटत नाहीत. आई बापा तुम्हाला शिव्या देतात, आई बापांच्या डोक्यावर तुम्ही कर्ज मात्र करून ठेवलेलं असतं, ते राब राब राबतात आणि कर्ज मात्र फिटत नाही. त्याच्यानंतर जर तुम्ही स्मार्ट मोबाईल घेता, लाख लाख रुपयाचा मोबाईल घेता, कशासाठी? स्टेटस दिसण्यासाठी, पोरगी पटण्यासाठी, एव्हरीवन सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही घेताय, फक्त स्वतःचा स्वार्थ काढून घेताय, त्याचं तुम्हाला ऋण होऊ शकतं मित्रांनो. हा आजारपण आहे ऋणासाठी म्हणजे एक शुभ कार्य आहे मित्रांनो, आजारपण आहे, दुःखाचं आहे, ह्याच्यासाठी ऋण झालेलं कधी चांगलं, पण स्वार्थासाठी जर तुम्ही ऋण घेत असेल आणि प्रत्येक गोष्टीला मित्रांनो कामधंदा न करता किंवा कामधंद्यामध्ये यश न भेटता जरी तुम्हाला मित्रांनो हे ऋण आणि कर्ज होत असेल, अशा गोष्टीवर माझा मात हे मात्र मी करत असतो, उपयोजना मी देत असतो, अशा काय बरकत बोतल्या मी देत असतो, अशा काय उपयोजना मी तुम्हाला देत असतो, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो कर्जमुक्तीपासून हे तुम्ही राहिलं पाहिजे आणि पैसा टिकला पाहिजे योग्य प्रमाणाचं. ज्याच्याकडनं तुम्ही घेतले पैसे आहेत त्याचे योग्य प्रमाणे त्याच्याचे पैसे फुटले देखील पाहिजे. प्रत्येकाचा हात हा जड असतो, जर तुम्ही एकाकडनं रुपये घेतला की त्याचा हात जड असतो मित्रांनो, त्याला काय व्याज हे भेटत असतं, तुमचं घर तुम्ही त्याच्या नावावर केलं असतं, त्याला काही लेणं देणं हे मात्र नसतं, हे मात्र लक्षात ठेवा. मग तुम्ही त्याच्याकडे घेताय, मग ते फिटत नाही, काय काहींच्या हात जड असतात, काय काहींच्या हाता हलके असतात, असं घेतले कुठं ना कुठं काम होतं लगेच त्याचं दिलं जातं, पण काय कळत असं देखील असतात. प्रत्येकाकडे मित्रांनो व्याज भट्ट्यावाल्यांकडे काय नाही का उपयोजना असतात, जेणेकरून जर तुमचं घर घेतलं पाच लाखाचं असेल घर पस्तीस लाखाचं नावावर लिहून घ्यायचं, त्याच्यानंतर ते पे आलाच नाही पाहिजे, हे जर ऋणच पेटलं नाही पाहिजे म्हणून काय काय लोक जात का हे मित्रांनो प्रत्येकाकडे काय ना काय वस्तू असतात, काय ना ते करत असतात, कुठल्या ना कुठल्या बुवाबाकडे जात असतात व्याज भट्ट्यामध्ये मित्रांनो एक नंबर होण्यासाठी, हे मात्र लक्षात ठेवा. मग अशाप्रमाणे तुम्ही काय कराल तर मित्रांनो न काही करता जर तुम्ही माझ्याकडे आले, आईसाहेबांपाशी कौल लावून बघितला, जर माझ्याकडून तुम्हाला काय असेल ते उपयोजना, जसं काय आईसाहेबांचा भंडारा दिला तर मित्रांनो एका दिवसात तर तुमचं लाख दोन लाख रुपये फिटू शकणार नाही, पण तुम्ही जे काम करता त्या कामामध्ये यश येण्याचं कार्य होतं आणि तुमचे पैसे फिटायला मात्र सुरुवात होत असतात, हे मात्र लक्षात ठेवा. ऋण कुठलं आहे, कर्ज कुठलं आहे हे मात्र महत्त्वाचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. विनाकारण घेतलेलं कर्ज जर असेल, जिथं तुम्हाला जायचं नाही, मित्राखातीर गेलो, गाडी घेतली, मित्राखाली गेलो, हे गेलो, मग तुम्हाला कर्जातून तुम्ही बाहेर पडत नाही. हे तुमचा मोठेपणा झाला, हे तुमचा मीपणा झाला. जर अचानक कर्ज होत असेल, फिटण्याचं नावच घेत नसेल, त्याच्यासाठी मी उपयोजना देतो. गादीला येऊन भेटा. न्यू शुक्ल गादी असते मंगळवार आणि शुक्रवार मित्रांनो गादी मी चालवत असतो. ना देवाच्या वाऱ्या करा ना आमच्या वाऱ्या करा, उपयोजना करा. आई काळूबाईच्या आशीर्वादाने, दावजी बाबाच्या आशीर्वादाने तुम्ही जे काम करताय त्याचं फळ मात्र भेटत जातं आणि त्याच फळाने मित्रांनो तुमचं ऋण देखील फिटत जात असतं. हे बघा माझ्याकडे या किंवा नाही या, मी सांगत नाही, पण माझ्या उपयोजना जर केल्यानंतर मी तुम्हाला सांगतो मित्रांनो शंभर टक्के नाही पण पन्नास टक्के तुम्ही ऋणातून बाहेर पडता. आणि मित्रांनो सांगायचा उद्देश एवढाच आहे, माझ्या उपयोजना करणारा माणूस पाहिजे. आत्ताकालचं कसं झालेलं आहे, पन्नास हजार खर्च करायचे, परत लाख रुपये खर्च करायचे, पण मात्र काडीचा फरक पडत नाही. मी जोपर्यंत फरक घेत नाही तोपर्यंत काय करूच मी पैसे देखील घेत नाही, पण सामान्यचे काय मला फुकट भेटत नाही मित्रांनो, थोडेफार तर मला घ्यावंच लागतात, हे मात्र लक्षात ठेवा. पण माझ्या गादीला जे पूर्वीपासून लोक येतात, महिना दोन दोन महिने लोक येतात, त्यांना तुम्ही विचारा की दादा कसल्या स्वभावाचे आहेत, ते लुटणारे आहेत का, ते भोगणारे आहेत का, तर तुम्हाला ते सांगतील मात्र माझा स्वभाव हा भोळा आहे. माझ्या आईसाहेबांच्या गादीला डाग राहिला नाही पाहिजे, माझ्या आईसाहेबांच्या मला नावावर धंदा करायचा नाही, फक्त मला तुम्हाला गायडन्स करायचं आहे, जे काय आहे ते कौलाचं सत्य सांगायचं आहे आणि तुम्हाला घाणीपासनं हे चांगल्यापर्यंत नेण्याचं कार्य हे मी करत असतो, हे मात्र लक्षात ठेवा. मग तुम्हाला मित्रांनो कुठं जायचं आहे कुठं नाही हे तुमच्या हातात आहे, हे मात्र लक्षात ठेवा. माझ्या काय उपयोजना घ्या, काय बरकत पोटल्या मी तुम्हाला देत असतो, चांढाळ पोटली मी तुम्हाला देत असतो, त्याच्यानंतर मित्रांनो सूर्य पोटली मी तुम्हाला बनवून देत असतो, जेणेकरून कर्ज फिटण्यास मदत होते. मदत कशी होते? आता काय काय लोक म्हणतील मग पैशाचा पाऊस पडतो का दादा, जमिनीतून पैसा येतो का दादा, शेतीचा पैसा येतो का दादा, तर कुठूनही पैसा येत नाही. जे तुम्ही कामं करताय त्याच्यामध्ये तुम्ही एक्सपर्ट होताय आणि ते दोन पैसे असतील तर देणाऱ्यांचं तुम्ही देणं रिकामी करताय, कधी फिटल कधी काय होईल सांगता येत नाही आणि तुम्ही चांगलं सुखाच्या मार्गातून जाताय. जे पैसा आला, पण पैसा आला की कर्जवाल्यांचं द्यावं म्हटलं, आजारपणच महाग लागलं, मग त्याचं व्याज देत बसलो, मग त्याच्याकडनं मुदत गेली, एखादी बिशी लागली, मग त्या मुदत द्यायला जायचं म्हणलं, व्याज द्यायला जायचं म्हणलं, पिटवायचं म्हणलं, काय ना काय घोडं पेण खाल्लं, मग तर गाडीच फुटली, मग तर काय ॲक्सिडेंटच झालं, मग काय दुखणंच लागलं, मग काय रोगराई लागली. हे असे जर अडथळे येत असतील मित्रांनो, सूर्य फुटले तुमचं चांगले काम करते, माझी उपयोजना द्या. आई साहेबांचा भंडारा जरी फुकला तरी काय वेळेस लोकांना फरक पडलेला, काय काही काही नाही घेतलं माझ्याकडनं मित्रांनो, फक्त देवीला जरी मागून गेलं तर त्यांच्या इच्छा देखील पूर्ण झालेल्या आहेत मित्रांनो, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो सांगायचा उद्देश, बोलायचा उद्देश एवढाच आहे. आजकाल कसं झालेलं बघा, माझं ऋण फिटण्यासाठी मी चेडा घेते. लाख रुपये चेड्याला देतात, चेडा ऋण फिटवत नाही. आजकाल ओरिजिनल चेडा भेटत देखील नाही. फक्त सोशल मीडियाच्या मार्फातून, इंस्टाग्रामच्या मार्फातून लूट चालू आहे मित्रांनो, फक्त लूट. अहो त्यांना बावन्न चेडे माहीत नव्हते. ज्या टायमाला आम्ही यूट्यूबवर हे गाजवायचा ट्रेड चालू केला चेड्या गोट्यांचा, तेव्हा कुठेतरी हे जागे झाले, सुळसुळाट झाला यांचा. आमची नावं चुरून पडत्या चेडा हा विक्री यांनी चालू केली. अशाला बळी पडू नका. आता तर नवीन आलेला बघा, धावजी बाबाजी सेवा काय करतात, चैने काय घालतात आणि गाणे वेगवेगळे टाकतात. माझा कौल असा पडणार, तुझा कौल पडणार. त्या बाबांचा इतिहास यांना माहीत नाही, कधी बाबाला गेले नाहीत, बाबाला कधी बघितलं नाही. असेही लोक गाद्या धावजी बाबाच्या नावावर चालवतात. मित्रांनो देव हा सर्वांचा आहे, तुमचा आहे, माझा आहे, नास्तिकांचा सर्वांचा देव आहे, पण त्याच्या नावाखाली धंदा करणं हे बंद करा. गोरगरिबांना लुटणं मात्र ह्यांनी या लोकांनी बंद केलं पाहिजे. आणि चुकी त्यांची पण नाही मित्रांनो, चुकी तुमची आहे. तुम्ही दिखाला कधी जाऊ नका, खऱ्या मार्गाला जावा, खऱ्या माणसाकडे जावा, तुम्ही खऱ्यानं बाहेर पडचाल मित्रांनो. दोन रुपये खर्च करण्यापूर्वी पैसा हा मित्रांनो ढगातून पडत नाही तुमचा, तुम्ही कष्ट करून पुढच्याला देत असता. त्याच्यानंतर तुम्हाला बी जाणीव पाहिजे की मी जाते कोणाकडे पासून येते का, हे खरं आहे का, हे तुम्ही पारखलं पाहिजे. जसे कपडे घेताना तुम्ही पारखता तसे गुरु पण तुम्ही पारखून त्याच्याकडे काम दिलं पाहिजे. हे माझं मात्र नो वाक्य मात्र लिहून ठेवा किंवा लक्षात ठेवा. माझा सत्य सांगण्याचा धंदा आहे, मी माझा कोणाचा मंदा नाही. लोकांचे भरपूर कामे केलेत, काय काहींचे पाच कोटी रुपयाचे कामे केले, कोणाचे एवढे कामे केले, पण कधी कोणाचा मी इंटरव्ह्यू घेतला नाही, मी कधीही दिखावा केला नाही. झाकली मूठ सव्वा लाखाची कधीही चांगलं गुप्त विद्या म्हणतात कशाला, गुढ माहिती म्हणतात कशाला, हे गुढच राहिलं पाहिजे. काय काय असं झालेलं पुस्तके घ्यायचं आणि पुस्तकातलं ज्ञान द्यायचं. पुस्तक कधीच दोन हजार सोळाचं लिहिलं, माझ्यासारख्याने लिहिलेलं पुस्तक घ्यायचं, त्यातले मंत्र पाठ करायचे आणि गुरु चॅनलला द्यायचे. असे देखील यूट्यूबवर काय काय आहेत, स्वतःला असे पाळून बसलेले आहेत, स्वतःपाशी वकील देखील पाळून बसलेले आहेत, ढोंग्यांचं पांघरून घेऊन. हे मात्र लक्षात ठेवा, अशाला तुम्ही बली पडू नका. खऱ्याकडे जावा, असं म्हणत नाही की माझ्याकडे माझ्याकडे या, नाही, खऱ्याकडे जावा. खऱ्यानं खरंच निघत असतं, खोट्यानं खोटंच निघत असतं, हे मात्र लक्षात ठेवा. कितीही भयंकर कर्ज झाला असेल, देवाच्या वाऱ्या करून थकला असाल, चेडं गोटं घेऊन थकला असाल, अहो चेडा गोटा काम करतो नाही असं नाही, कोकणी चेडे असेल काम करतात नाही मी म्हणत नाही, पण मित्रांनो ओरिजिनल तुम्हाला कोणी देत नाही, तिथं पन्नास साठ हजारला लुटलं जाता. देवाच्या वाऱ्या करून तुम्ही फक्त तुमचा वेळ घालू शकता. देवाच्या वाऱ्या का करावं तर मित्रांनो बाहेरची बांधा असेल तर करावं, एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी करावं. ऋण पाणी हे नव्हे, ऋण तर मित्रांनो नारायणला बी ऋण झालं होतं, बालाजी देवांना बी ऋण झालं होतं, पण मित्रांनो उपाय हे महालक्ष्मीच. मग ह्याचे काही तोडगे मी तुम्हाला सांगितल्यानंतर शंभर टक्के तुम्ही ह्याच्यातून बाहेर निघू शकता, हे मात्र लक्षात ठेवा. एका दिवसात तरी नव्हे, पण हळूहळू नका नव्हे, पण तुम्ही बाहेर निघू शकता. पण राहिलेले उपयोजना, राहिलेले माझी पद्धत तुम्हाला पाळावं लागेल, काही गोष्टी मी तुम्हाला दिल्या जातात मित्रांनो, ते तुम्हाला ठेवावं लागतात. हळूहळू का होईना तुमचं कर्ज हे फिटत जात असतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि कोण कर्ज बाजार झाला असेल मित्रांनो, थकला असेल, आता बुवा बाबा करून थकला असाल, देवधर्म करून थकला असाल, एकदा मला भेट द्या, गायडन्स करा, मी तुम्हाला शंभर टक्के याच्यातून बाहेर काढायचं काम करेल. आणि माझ्याकडे एकदा येऊन जावा. निशुक्ल गादी आहे मित्रांनो, म्हणजे देवाचे पाय. जर तुम्ही माझ्या गादीचे पाय धरले तर मित्रांनो आयुष्यात कधी तुम्ही मला विसरणार नाही. आणि मी कुठल्याही लोकांना विसरत नाही. दोन पैसे असेल, गोर गरीब असो, सगळ्यांना मी जाणणारा मानणारा पोरगा आहे. माझ्या गुरुची मला चांगली शिकवण आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. शेअर केल्यानं मित्रांनो पुण्य भेटत असतं. असे कोण थकले असतील, फसले असतील त्यांना ही माझी माहिती पोचवू द्या. घरोघरी माहिती पोचली पाहिजे. खऱ्यावर मित्रांनो बोलणं कोणीही बोलत नाही, खोट्यावर सगळं बोलून धंदा करणारे भेटतील, पण खऱ्यानं बोलणारा या चॅनलवर प्रथम पहिला आहे. असे भरपूर शोध लावले बघा तुम्ही, प्रत्येकांचे यूट्यूब चॅनल बघा, असे काय काय गुढ रहस्य सांगितले, असे काही शोध करून इतिहास सांगितलेला आहे. फक्त मित्रांनो मी सांगितलेलं आहे, मी माझा मीपणा दाखवत नाही, पण तुम्ही एकदा बघा. कारण मित्रांनो बघितलं तुम्हाला देखील धीर मात्र भेटत नाही. कमेंटमध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगलं, सुरूरच्या धावजी पाटला चांगलं, आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, ज्या देवाची देवीची भक्ती करत असाल उदे उदे चांगलं लिहायला मात्र विसरू नका. मंगळवार शुक्रवार गादी न्यू शुक्ल चालवली जाती. या भेटा, इतरांनाही घेऊन या. आपल्या इथं लूट होत नाही, कुठल्याही प्रकारचा दिखावा देखील होत नाही. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.